श्रीराम मंदिर अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने बावीस जानेवारीला देशभर अभूतपूर्व वातावरण असेल. त्या अनुषंगाने प्राणप्रतिष्ठेच्या निमंत्रण रूपी पंधरा गावांचे अक्षदांचे कलश शिरसगाव येथे आलेले आहे. या मंगल कलशाचे वितरण पूजनीय महंत मठाधिपती रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शिरसगाव तिळवणी येथे होणार आहे. त्यानिमित्ताने कोपरगाव पूर्व भागातील सर्व ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग घ्यावा. तसेच शिरगावातील हनुमान मंदिर ते तिळवणी येथील श्रीराम मंदिर पर्यंत मिरवणुकीचे भव्यदिव्य असे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी कोपरगाव पूर्व भागातील तिळवणी, शिरसगाव, सावळगाव, उक्कडगाव, आपेगाव, तळेगाव मळे, गोहेगाव, गोदेगाव, कासली, पडेगाव, करंजी, खिर्डी गणेश, ओगदी, बोलकी, अंचलगाव या गावातील ग्रामस्थांनी व रामभक्तांनी या मिरवणुकीत सक्रिय सहभागी होण्याचे आवाहन परमपूजनीय महंत श्री रामगिरीजी महाराज यांनी केले आहे.
की जय. अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला भगवान प्रभू रामचंद्र यांच्या जन्मभूमीमध्ये राम मंदिर मूर्ती स्थापना होत आहेत. त्यानिमित्ताने गावोगावी कलश दिले जात आहेत, अक्षदा कलश दिले जात आहेत. त्या कलशांचं वितरण वेगवेगळ्या परिसरामध्ये चालू आहे. तालुक्यामध्ये शिरसगाव, तिळवणी, उक्कडगाव, आपेगाव, सावळगाव, गोधेगाव, गोहेगाव, तळेगाव मळे, कासली, पळेगाव, करंजी, ओगदी, अंचलगाव, बोलकी, खिर्डी गणेश या सर्व गावांना दिनांक बावीस बारा या दिवशी कलश वितरण केलं जाणार आहे. या कलश वितरणाकरिता शिरसगाव या ठिकाणी आम्ही सायंकाळी चार वाजता बावीस तारखेला येणार आहोत आणि त्या ठिकाणी त्याआधी मिरवणूक होईल. त्यानंतर ज्या गावांची मी नावं घेतली त्या गावांना अक्षदा कलश वितरण केलं जाईल. आणि आपण सर्वांनी बावीस जानेवारी या दिवशी आपापल्या दारासमोर गुढ्या उभारायच्या आहेत आणि दीपोत्सव आपल्याला ज्याप्रमाणे आपण दीपावली साजरी करतो त्याप्रमाणे उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. कारण पाचशे वर्षानंतर हा एक योग आलेला आहे आणि आपल्या पिढीमध्ये आपल्याला ही पर्वणी आहे. आपण सर्वांनी अवश्य याचा लाभ घ्यावा आणि आनंदही घ्यावा. सर्वांनी बावीस जानेवारीला गुढ्या उभारून दीपोत्सव साजरा करायचा आहे आणि कलश वितरण हे बावीस डिसेंबरला आपण करणार आहोत शिरसगाव या ठिकाणून. तर शिरसगावला सायंकाळी चार वाजता आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होणार. धन्यवाद.